नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे चर्चा तर होणार या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमामध्ये आपण दिवसभरामध्ये एका महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा करत असतो, याच्याबद्दलच्या वेगवेगळे पैलू हे जाणून घ्यायचा प्रयत्न करत असतो. आज आपल्याला बोलायचं ते म्हणजे Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या युती संदर्भात ज्या चर्चा सुरू आहेत त्याच्यावर शिंदे गटाचे जे नेते आहेत ते देत असलेल्या प्रतिक्रियांबद्दल. आपण जर बघितलं तर गेल्या दोन तीन दिवसांपासून या सगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. Raj Thackeray यांनी महेश मांजरेकर यांना एक मुलाखत दिली होती आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी आमच्यातली जी भांडणं आहेत ती महाराष्ट्राच्या पुढे काही इतकी मोठी नाही आहेत असं ते म्हटले होते. आणि दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी देखील राज ठाकरेंना सकारात्मक प्रतिसाद दिला होता की सगळी भांडणं आहेत मी बाजूला ठेवतो, या आपण चर्चा करू असं ते म्हणाले होते. मात्र त्यांनी अट ठेवली होती ती म्हणजे की एकनाथ शिंदे असतील किंवा भाजपसोबत तुम्ही कुठलेही संबंध ठेवायचे नाही असं त्यांनी म्हटलं होतं. या सगळ्यानंतर आता ठाकरे गटाचे नेते या सगळ्या संदर्भात सकाराम सका सकारात्मक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दुसरीकडे मनसेचे नेते काहीसे सकारात्मक नव्हते, कारण काही नेत्यांच्या प्रतिक्रिया आपण बघितल्या होत्या. परंतु राज ठाकरेंनी आता या सगळ्या नेत्यांना आदेश दिलेले आहेत की Raj Thackeray हे आता सध्या परदेश दौऱ्यावर आहेत आणि ते आल्यानंतर या सगळ्या संदर्भात ते या सगळ्यावर भाष्य करतील. पण दुसरीकडे या चर्चा सुरू झाल्यानंतर शिंदे गटाचे जे नेते आहेत ते या सगळ्यावर प्रतिक्रिया देत आहेत. एकनाथ शिंदे यांचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, ते दरे गावामध्ये होते त्यावेळेस एका पत्रकाराने त्यांना प्रश्न विचारायचा प्रयत्न केला पण त्यांनी त्या प्रश्नाला उत्तर दिलं नाही आणि इतर प्रश्न विचारा असं ते म्हणाले. त्यावेळेस ते काहीसे रागावल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळे एकनाथ शिंदे यांची या सगळ्या संदर्भातली प्रतिक्रिया समोर येऊ शकलेली नाही आहे. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस म्हणालेत की दोघं भाऊ आहेत, ते एकत्र आले तर आनंदच आहेत, पण तुम्ही या सगळ्या माध्यमांमध्येच पुढच्या चर्चा करतात असं सुद्धा ते म्हटले. पण दुसरीकडे शिंदे गटाचे जे नेते आहेत ते मात्र या सगळ्या संदर्भात वेगळी प्रतिक्रिया देताना आपल्याला पाहायला मिळतात. संजय शिरसाट असो किंवा उदय सामंत असो यांनी असं म्हटलेलं आहे की ही युती काही होणार नाही आहेत. म्हणजे संजय शिरसाट म्हणतायत की उद्धव ठाकरे ही युती करणार नाही कारण त्यांचा इगो या सगळ्यामध्ये आडवा येऊ शकतो. तर दुसरीकडे उदय सामंत यांचं सुद्धा म्हणणं आहे की Raj Thackeray असा कुठलाही निर्णय घेणार नाही. त्यामुळे आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की एकीकडे Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे हे एकत्र यायचा विचार करत असताना शिंदे गटाला मात्र या सगळ्यामध्ये याच्या प्रतिक्रिया अशा वेगळ्या काय येत आहेत, शिंदे गटाची नेमकी अडचण काय होऊ शकते आणि शिंदे गटाचे नेते हे अस्वस्थ काय आहेत. आता या सगळ्याला वेगवेगळी कारणं आपण दिलेली पाहायला मिळतात. ज्या चर्चा सुरू झाल्या त्याच्या आधी म्हणजे जी मुलाखत प्रसिद्ध झाली त्याच्या एक दोन दिवस आधीच एकनाथ शिंदे हे Raj Thackeray यांच्या भेटीला गेले होते आणि त्यावेळेस त्यांच्यामध्ये काहीशी चर्चासुद्धा झाली होती, स्नेहभोजनाचा कार्यक्रमसुद्धा झाला होता. या सगळ्यावर असं पाहिलं जात होतं की या बी एम सीच्या निवडणुकीमध्ये Raj Thackeray हे महायुतीसोबत येतील का, एकनाथ शिंदे यांच्यासोबत येतील का, अशा सगळ्या चर्चा सुरू होत्या. पण या चर्चा सुरू असतानाच राज ठाकरे यांची मुलाखत आली आणि या चर्चांना वेगळं स्वरूप प्राप्त झालं. आता आपण जर बघितलं तर मराठीच्या मुद्द्यावरनं हे दोघंही भाऊ एकत्र येतील असं म्हटलं जात आहे. हे जर दोन भाऊ आले आणि आपण बी एम सीचा विचार केला तर बी एम सीच्या निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये मराठी मतांचा टक्का हा खूप महत्त्वाचा ठरतो. आपण जर बघितलं तर इतके वर्ष ही जी जी मुंबई महानगरपालिका ही शिवसेनेकडे म्हणजे शिवसेना एकसंध होती तेव्हा शिवसेनेकडे राहिलेली आहे. अर्थात आता शिवसेनेमध्ये दोन गट झालेले आहेत आणि त्यामुळे कदाचित मराठी मतांचं विभाजन हे येत्या काळामध्ये होऊ शकतं. हे विभाजन झालं तर अर्थातच त्याचा फायदा हा भाजपला होऊ शकतो, दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला सुद्धा होऊ शकतो. अर्थात बी एम सीच्या निवडणुका हे भाजप आणि एकनाथ शिंदे एकत्र लढणार का हा सुद्धा मुद्दा आहे. पण जर एकत्र लढल्या तर त्याचा फायदा हा महायुतीला होऊ शकतो. पण दुसरीकडे आपण बघितलं तर उद्धव ठाकरे यांना या सगळ्याचा फटका बसू शकतो. आता जर Raj Thackeray हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत आले तर मराठीची मतं आहेत ती पुन्हा एकदा राज ठाकरेंकडे आणि अर्थात शिवसेनेकडे, उद्धव ठाकरेंकडे येण्यासाठी मदत होईल आणि शिवसेनेची जी सत्ता आहे, उद्धव ठाकरेंच्या पक्षाची जी सत्ता आहे ती पुन्हा एकदा बी एम सीवर येणं ही शक्य होऊ शकतं. आणि म्हणूनच कदाचित शिवसेनेच्या नेत्यांकडनं, उद्धव ठाकरे यांच्या नेत्यांकडनं या सगळ्या संदर्भातली सकारात्मक पावलं टाकली जात आहेत. त्यामुळे जर उद्या ही युती खरंच पूर्णत्वास आली, कारण आपण बघतो की उद्धव ठाकरे यांचे नेते या सगळ्या संदर्भात सकारात्मक आहेत, स्वतः उद्धव ठाकरे या सगळ्या संदर्भात सकारात्मक आहेत. एरवी Raj Thackeray या सगळ्या संदर्भात खुलासे करत असतात, परंतु राज ठाकरेंनी सुद्धा अजूनही यामध्ये स्पष्टता दिलेली नाही. त्यामुळे नेमकं या सगळ्यामध्ये काय चाललंय हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. जर ही उद्या युती झाली तर मात्र कदाचित याचा फटका हा एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला बसू शकतो. मराठी मतांचे जे विभाजन आहे ते मोठ्या प्रमाणावर हे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्याकडे जाऊ शकतं आणि म्हणूनच बी एम सीच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या जागांना, त्यांच्या उमेदवारांना या सगळ्याचा फटका बसू शकतो. आता ह्या सगळ्या चर्चा सुरू झाल्यानंतर शिवसेनेचे जे नेते आहेत ते काय व्यक्त होत आहेत, त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहेत, अगदी थोडक्यात बघूयात. त्यातनं आपल्याला अंदाज येईल की या सगळ्या चर्चांवर ते या कसं बघतायत, ते कसं या सगळ्यामध्ये रिॲक्ट करत आहेत. संजय शिरसाट असो किंवा उदय सामंत असो यांनी या सगळ्यावर प्रतिक्रिया दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आता संजय शिरसाट पत्रकारांशी बोलताना म्हणाले होते की उद्धव ठाकरे यांना स्वतःच्या पक्षाच्या संघटनेत दुसऱ्यांनी येणं हे उचित वाटत नाही, हा आमचा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. महाविकास आघाडीबरोबर काय झालं, युती केली पण शरद पवार आणि त्यांचं कधी जमलं नाही, काँग्रेसचं आणि त्यांचं कधी जमलं का नाही. आता Raj Thackeray यांच्याबरोबर तर त्यांचं मुळात जमणार नाही असं संजय शिरसाट म्हणतात. पुढे ते म्हणतात की Raj Thackeray यांना सर्व गोष्टींची जाणीव आहे, माहिती आहे, त्यामुळे Raj Thackeray यांच्याबरोबर युती करण्यास उद्धव ठाकरे हे तयार होणार नाहीत, कारण उद्धव ठाकरे यांचा इगो दरवेळी आडवा येतो, त्यामुळे ठाकरे कुटुंब विभक्त झालं असं सुद्धा संजय शिरसाट या सगळ्या त्यांच्या प्रतिक्रियेमध्ये म्हटलेलं आहे. एक प्रकारे हे दोघं एकत्र येणार नाही असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. दुसरीकडे उदय सामंत यांनी सुद्धा या सगळ्या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे आणि उदय सामंत यांचं म्हणणं आहे की Raj Thackeray व शिवसेना उबाठा पक्ष प्रमुखांबाबत मी आधीच बोललो आहे. जसं शाळेतले विद्यार्थी मधल्या सुट्टीत डबा खाताना एकमेकांवर अटी ठेवतात तशाच अटी इथे देखील आहेत. तू माझ्याशी बोलायचं नाही, तू त्याच्याशी बोलू नको, तू अमक्याशी बोलला नाहीस तर तुला माझ्या डब्यातली चपाती देतो, मी माझ्या घरून आणलंय ते देतो, अशा अटी ठेवल्या आहेत ज्या Raj Thackeray मान्य करतील असं मला वाटत नाही. Raj Thackeray यांचा स्वतंत्र ज्यांचा स्वतःचा स्वतंत्र विचार आहे, त्यांचा स्वतंत्र पक्ष आहे, त्यांना झुकवून युतीचा प्रस्ताव ठेवला जातो, मात्र त्या अटींसमोर झुकून Raj Thackeray अशी अट मान्य करतील असं मला वाटत नाही, Raj Thackeray झुकतील असं मला वाटत नाही, असं सुद्धा उदय सामंत यांनी या सगळ्यामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे आपण बघतोय की एकीकडे राज ठाकरेंचे नेते आता या सगळ्यावर बोलत नाहीत, कारण राज ठाकरेंनी न बोलायला सांगितले. दुसरीकडे उद्धव ठाकरेंचे नेते या सगळ्यावर सकारात्मक प्रतिक्रिया देत आहेत. भाजप या सगळ्या गोष्टीकडे वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे. देवेंद्र फडणवीस जरी त्यांची युती झाली किंवा ते एकत्र आले तर भाऊ एकत्र आले तर आनंदाचे असं म्हणत असले तरीसुद्धा ते वेट अँड वॉचच्या भूमिकेत. मात्र दुसरीकडे शिंदे गटाचे नेते मात्र काहीसे अस्वस्थ असल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. त्यांची अस्वस्थता ही स्वतः शिंदे यांच्या बॉडी लँग्वेजमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळाली होती. शिंदेंनी सुद्धा ज्या पद्धतीने या प्रश्नाला बगल द्यायचा प्रयत्न केला किंवा या प्रश्नावर उत्तर द्याय द्यायचं टाळलं, त्यामुळे अर्थातच आपल्याला बघणं महत्त्वाचं असणार आहे की शिंदे गटाची अडचण ही या सगळ्यामध्ये होऊ शकते आणि त्यामुळे आता वेगवेगळ्या प्र प्रकारच्या प्रतिक्रिया त्यांच्या नेत्यांकडून येतात किंवा ही युती होणारच नाही किंवा होऊ शकत नाही अशा प्रतिक्रिया या शिंदे गटाच्या नेत्यांकडनं येताना आपल्याला पाहायला मिळतात. अर्थात Raj Thackeray परदेश दौऱ्यावर आहेत, ते पुन्हा आल्यानंतर या सगळ्या संदर्भात काय खुलासा करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ही युती झाली तर कोणाला फायदा होतो आणि ही युती नाही झाली तर मग मतांचं विभाजन कसं होतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं, शिंदेंच्या नेत्यांच्या विधानांबद्दल काय वाटतं हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अजूनही Mumbai तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.